नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो, मुख्यमंत्री वयोश्री योजना ही योजना आता आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये नव्यानं सुरू करण्यात आलेली आहे आणि या योजनेअंतर्गत आपल्या महाराष्ट्र राज्यामधील जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्या ज्येष्ठ नागरिकांना 3000 रुपये मिळणार आहेत. तर मित्रांनो, कालच्या मंत्रिमंडळामध्ये या योजनेबद्दल हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर ज्येष्ठ नागरिकांना कशा प्रकारे मदत मिळणार आहे आणि या योजनेची संपूर्ण माहिती काय आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, इथे बघा, ज्येष्ठ नागरिकांसाठी शासन संवेदनशील मुख्यमंत्री वयोश्री योजनेतून लाभ देणार. तर राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना मोठा दिलासा देणाऱ्या मुख्यमंत्री वयोश्री योजनेस काल राज्य मंत्रिमंडळाने मान्यता दिलेली आहे. तर मित्रांनो, यामध्ये ज्यांचं उत्पन्न 2 लाख रुपयेपर्यंत आहे आणि त्यांचं वय 65 वर्षावरील असेल त्या नागरिकांसाठी ही योजना असणार आहे. तर तिसरा मुद्दा त्यांनी काय दिलेला आहे बघा, ज्येष्ठांमध्ये अपंगत्व, अशक्तपणा याचे निराकरण करण्यासाठी आवश्यक उपकरणे खरेदी करणे तसेच मानसिक स्वास्थ्य संतुलित ठेवण्यासाठी मनस्वास्थ्य केंद्र व योगा उपचार केंद्राद्वारे प्रबोधन व प्रशिक्षण देण्यात येणार आहे. आणि त्याबरोबरच त्यामध्ये अजून कोणकोणते लाभ दिलेले आहेत ते बघा. आरोग्य विभागांतर्गत ज्येष्ठ नागरिकांचे सर्वेक्षण व स्क्रीनिंग करण्यात येऊन लाभार्थ्यांची तपासणी करण्यात येईल आणि पात्र लाभार्थ्यांना 3000 रुपयांची एक रकमी थेट रक्कम त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, याआधी केंद्राची राष्ट्रीय वयोश्री योजना राज्यातील निवडक जिल्ह्यामध्ये राबवण्यात येत होती, पण आता मुख्यमंत्री वयोश्री योजना ही योजना राज्यातील सर्व जिल्ह्यामध्ये राबवण्यात येणार आहे आणि या योजनेसाठी 480 कोटी रुपयांच्या खर्चास काल मान्यता देखील देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, ही होती राज्यातील ज्येष्ठ नागरिकांसाठी सुरू करण्यात आलेली मुख्यमंत्री वयोश्री योजना. तर मित्रांनो, या योजनेची पुढील कोणता जो GR येईल आणि त्या GRमध्ये या योजनेचा अर्ज कसा भरायचा, त्याचबरोबर जी कोणती महत्त्वाची अपडेट येईल त्याची माहिती आपण आपल्या चॅनलवरती घेणार आहोत. तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि तुमचे जे कोणी नातेवाईक असतील त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.